नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यांवरती अजूनपर्यंत पैसे आले नाही आहे. कारण चौदा डिसेंबर ही तारीख तर सांगितली होती आणि भरपूर महिला अशा आहेत की त्यांचे जे हप्ते आहेत ते अपूर्णच त्यांना मिळालेले आहेत, म्हणजे दोन किंवा तीन हप्ते त्यांना मिळालेले आहेत आणि पुढचे हप्ते त्यांना अजूनपर्यंत मिळाले नाही. तर तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकतात की तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे, की क्या काय कारणामुळे तुमचे जे पैसे ते खात्यावरती अजूनपर्यंत जमा झालेले नाही आहे आणि तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत आणि कोणत्या बँकेमध्ये तुमचे हे पैसे गेलेले आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण ऑनलाईन बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर तुम्हाला ही माहिती समजणार नाही. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला लाडकी बहीणच्या जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जायचं आहे. तुम्हाला गुगलवरती ladki bahin टाईप करायचं आहे, त्यानंतर तिथे सर्चचं ऑप्शन दिसेल, त्यानंतर तुम्ही या पेजवरती येणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप हे ओपन करून घ्यायचे. त्यानंतर इथे तुम्हाला विविध प्रकारच्या माहिती बघायला मिळेल. यामध्ये तुम्हाला थ्री डॉटचं ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे ॲप्लिकेशन मेड इयरलियर दोन नंबरचं जे ऑप्शन आहे त्याचवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरती स्कीमचं ऑप्शन आहे, यामध्ये तुम्हाला बहिणींना मिळणाऱ्या ज्या विविध योजना आहे, म्हणजे महिलांसाठी आयोजित ज्या योजना आहे त्यांची संपूर्ण माहितीसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला जर दुसऱ्या योजनासुद्धा बघायच्या असतील तर मात्र तुम्ही ते पहिलं ऑप्शन सिलेक्ट करू शकता आणि तिथून नवीन योजना ह्या बघू शकता. तर आपल्याला आपले हप्ते बघायचे आहे, त्यामुळे आपला दुसरं ऑप्शन हे सिलेक्ट करत आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो डाटाबेस आहे तो संपूर्ण डाटाबेस येईल. यामध्ये ज्यांनी ज्यांनी जे फॉर्म भरलेले आहेत ते सर्व महिलांचे इथे नावे दाखवले जाईल आणि त्यांचे जे फॉर्म आहे ते रिजेक्ट आहे की अप्रूव्ह हे सर्व त्यामध्ये दिसत असते. यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटस बघू शकता. ज्यांच्या खात्यांवरती पैसे आलेले आहेत त्यांच्या नावावरती अप्रूव्ह हे दाखवत आहे आणि ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नाही आहे म्हणजे त्यांच्या नावापुढे रेड मार्क आहे नोचं, त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. आणि तुम्ही खाली बघू शकतात ही जी महिला आहे तिचं जे फॉर्म आहे ते अप्रूव्ह झालेलं आहे, म्हणजे तिला हप्तेसुद्धा मिळालेले आहे, परंतु तिच्या नावापुढे एस आहे, म्हणजे ती संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे. त्यामुळे तिला आता पुढच्या जी योजना आहे लाडकी बहीणची ते पुढचे हप्ते मात्र मिळणार नाही आहे. तर आपण आता सविस्तर माहिती बघून घेऊया की तुम्हाला आता नेमके पैसे मिळणार आहे की नाही. तर आता इथे एक शेवटचं ऑप्शन तुम्हाला दिसेल, तर इथे एक शेवटचं ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला ॲक्शन नाव दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर काही माहितीसुद्धा दाखवली जाते, तुम्हाला वाट बघायची आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकतात ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, त्या महिलेचं इथे नाव दिलेलं आहे आणि टोटल अमाऊंट ट्रान्सफरसुद्धा दिलेले आहेत की कोणत्या तारखेला तिच्या खात्यामध्ये ते पैसे ते जमा झालेले आहेत. तर या महिलेच्या अकाउंटमध्ये साडेसात हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये तिचं नाव दिलेलं आहे आणि जे बँकेचं अकाउंट आहे ते कोणत्या बँकेचं आहे. तर या महिलेचे जे पैसे आहेत ते I D B I बँकेमध्ये आलेले आहेत आणि तिचा जो बेनिफिशरी अकाउंट नंबर आहे तो सुद्धा यामध्ये देण्यात आलेला आहे आणि कोणत्या तारखेला किती हप्ते गेलेले आहे याचीसुद्धा सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकतात यामध्ये जे रिमार्क आहे रिमार्कमध्ये क्रेडिटेड दिलेले आहेत, म्हणजे पहिला जो हप्ता होता तीन हजार रुपये त्या महिलेच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे आणि ते शेवटी पेड दाखवत आहे, म्हणजे ते पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेलेच आहे.
आणि नंतर ऑप्शन आहे नेक्स्ट, त्यामध्ये साडेचार हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे, म्हणजे तीन हप्ते त्या महिलेच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत आणि समोर पेडचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे या महिलेच्या खात्यावरती संपूर्ण साडेसात हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. चला आपण आता नेक्स्ट महिला बघूया. तर आपण दुसरी महिला बघणार आहोत ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या नावापुढे एस असं ऑप्शन दिसत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे लास्टला जे ऑप्शन आहे त्याचवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही बघू शकतात की ही जी महिला आहे तिच्या अकाउंटवरती एक रुपयासुद्धा पाठवण्यात आलेला नाही आहे, म्हणजे झिरो पेड असं दाखवत आहे. तर बहुतांश महिलांचा हाच प्रॉब्लेम झालेला आहे, कारण ते एक योजनेपेक्षा अधिक योजनांचा लाभ घेत आहेत. म्हणजे ladki bahin योजनेचा तर ते लाभ घेतच होते, त्यासोबत त्यांनी इतर योजनांचा सुद्धा लाभ घेतलेला होता, त्या कारणाने त्यांच्या खात्यावरती अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही आहेत. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर मात्र तुमच्या खात्यावरती आता पैसेही मिळणार नाही आहे. आपण अजून एक उदाहरण बघूया. यामध्ये आपण आता नेक्स्ट महिला बघूया. त्या महिलाच्या खात्यावरती किती पैसे जमा झालेले आहे त्याची माहितीसुद्धा आपल्याला दिसणार आहे. त्यासाठी आपण आता हे पेज ओपन केलेलं आहे. तर आपण बघू शकतात की ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री यामध्ये दाखवत आहे की टोटल अकाउंट ट्रान्सफर, म्हणजे त्या महिलेच्या खात्यावरती साडेसात हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. नंतर त्या महिलेचं कोणत्या बँकेत अकाउंट आहे ते सुद्धा यामध्ये दिसत आहे, म्हणजे त्या महिलेचं जे आधार कार्डला बँक लिंक असेल तेच बँक मात्र यामध्ये दाखवण्यात येणार आहे. जर तुम्ही फॉर्म भरण्याच्या वेळेला दुसरं बँक दिलेलं असेल तर मात्र त्या बँकेचे इथे नाव दिसणार नाही, कारण आधार कार्डला जे असेल तेच येणार आहे. तर तुम्ही जर अजूनपर्यंत आधार कार्ड लिंक केलेलं नसेल, म्हणजे डी बी टी केलेलं नसेल, तर मात्र तुमच्या खात्यावरती अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसणार आहे. तर आपण हे बघू शकतात त्या महिलेचं इथं बँक अकाउंट नंबर दिलेला आहे आणि ट्रान्झॅक्शन डेटसुद्धा दिलेली आहे की ते पैसे किती तारखेला मिळालेले आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की क्रेडिटेड म्हणजे साडेसात हजार रुपये त्या महिलेच्या खात्यावरती पाठवण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही यामध्ये बघू शकतात की नेक्स्टला म्हणजे दोन नंबरला जे ऑप्शन आहे त्यामध्ये काहीच दिलेले नाही आहे. तर तुम्ही ही तारीख बघू शकता की पंचवीस सप्टेंबर पंचवीस सप्टेंबरला त्या महिलेच्या अकाउंटवरती पैसे पाठवण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु ते पैसे त्यांच्या अकाउंटवरती आलेले नाही आहेत. त्याचे कारण म्हणजे त्यांचे जे आधार कार्ड आहे ते इनॅक्टिव्ह होतं, म्हणजे ते आधार कार्डला लिंक नव्हतं. त्यावेळेला त्यांच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये पाठवण्यात आलेले होते आणि ते रिजेक्ट झालेले होतं. त्यानंतर त्यांनी बँकेत जाऊन ते आधार डी बी टी केलेलं आहे आणि त्यांच्यानंतर त्यांचे जे सर्व हप्ते आहेत ते सर्व हप्ते देखील त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. तर तुम्हाला बँकेत जायचं आहे, जर तुमचे हप्ते मिळाले नसेल तर तुम्हाला बँकेत जायचं आहे आणि ते डी बी टी करून घ्यायचं आहे. आणि एक सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरलेले होते त्यांच्याकडे तुम्हाला जायचं आहे आणि अजूनपर्यंत आमच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे किंवा आमचे इतके हप्ते आलेले आहे असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला समजणार आहे की तुमचे नेमके पैसे का आलेले नाही आहे किंवा तुमचे जे हप्ते आहे ते दुसऱ्या बँकेत तर नाही गेले. हे संपूर्ण माहिती तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरलेले होते त्यांच्याकडेच तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आपण एक दुसरा ऑप्शनसुद्धा आपण बघणार आहोत.
त्यानंतर आपण तिसरी महिला बघूया. तर तिसऱ्या महिलेचा काय प्रॉब्लेम आहे ते सुद्धा आपल्याला इथे दिसणार आहे. तर तुम्हाला थोडी वाट बघायची आहे, त्यानंतर संपूर्ण माहिती इथे येणारच आहे. तुम्ही यामध्ये बघू शकता की तिसरी महिला आहे ती ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, म्हणजे स-, या महिलेचं इथे नाव दिलेलं आहे आणि संपूर्ण माहितीसुद्धा दिलेली आहे. तर या महिलेचा नेमका प्रॉब्लेम काय झालेला आहे, सरकारने यांच्या खात्यावरती दोन वेळेला पैसे पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता की यामध्ये beneficiary name, beneficiary account number आणि ती संपूर्ण माहिती दिलेली असते. पण या महिलेचं जे अकाउंट आहे ते आधार कार्डला डी बी टी नव्हतं, त्याच कारणाने यांचे जे पैसे आहे आधी साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यावरती पाठवण्यात आलेले आहे आणि जे की कॅन्सल झालेले आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावरती डी बी टी नसल्यामुळे ते गेलेलेच नाही आहे. त्यानंतर दुसऱ्या अकाउंटमध्ये तुम्ही बघू शकतात, म्हणजे नंतरची जी तारीख आहे सात ऑक्टोंबरला सुद्धा त्यांच्या खात्यावरती पैसे पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तेव्हासुद्धा त्यांचं जे अकाउंट आहे ते डी बी टी नव्हतं, त्या कारणाने ते सुद्धा तेव्हा रिजेक्ट झालेले आहेत. आणि भरपूर महिला आपल्याला अशा आढळून आलेल्या आहेत की ते वारंवार सांगत आहेत की आम्ही फॉर्म भरलेला होता, आमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, परंतु आमच्या खात्यावरती पैसे आले नाही. तर हेच त्यांचं कारण आहे की अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते आलेले नाही. तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरलेला होता त्यांच्याकडे तुम्ही आताच जाऊन यायचं आहे, तिथे ही माहिती चेक करून घ्यायची आहे आणि नेमका काय प्रॉब्लेम आहे त्याचा जो स्क्रीनशॉट आहे त्यांच्याकडून ती पावती तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला नेमका प्रॉब्लेम समजेल. त्यांनी दिलेली माहिती खरी किंवा खोटीसुद्धा असू शकते. हे समजण्यासाठी तुम्हाला त्यांच्या, त्यांच्याकडे जायचं आहे आणि त्यांना एक पावती मागायची आहे. तर हे कारण होतं. जर तुम्हाला असे कुठलेही कारण जर आढळून आले आणि तुम्हाला याचे जर निवारण समजत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.